majalgaon मतदारसंघाचे माजी आमदार, त्याचबरोबर beed जिल्ह्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे एकेकाळीचे कट्टर समर्थक अशी ओळख असलेल्या r t deshmukh यांचे रस्ता अपघातामध्ये निधन झाले असल्याची दुःखद बातमी समोर आलेली आहे. तुळजापूर लातूर रस्त्यावर त्यांच्या वाहनाला अपघात झाला असून त्यांना लातूरच्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचं दुःखद निधन झाले असल्याची दुःखद बातमी समोर आली आहे. majalgaonचे माजी आमदार r t deshmukh आपल्या खाजगी वाहनाने प्रवास करीत होते. सोमवारी दुपारी त्यांच्या वाहनाचा गंभीर अपघात झाला. r t deshmukh जखमी झाले. त्यांना तातडीने लातूर येथील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा दुःखद मृत्यू, दुःखद निधन त्यांचं झालेलं आहे. r t deshmukh यांच्याकडे beed जिल्ह्यातील राजकारणाचा एक सुसंस्कृत चेहरा म्हणून पाहिले जात होते. सुरुवातीला जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम केले होते. नंतर ते majalgaon विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिले. भाजपचे नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचा विश्वासू सहकार्यापैकी ते एक होते. दीर्घकाळ भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिले होते. मध्यंतरी प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते सक्रिय राजकारणातून बाजूला गेले होते. माजी आमदार r t deshmukh यांच्या दुःखद निधनाने beed जिल्ह्याच्या राजकारणात मोठी हानी झाल्याचं बोललं जात आहे.